मित्रांनो, एकसळचं मैदान आणि आज कोरगाव फाटीवर जे मैदान झालं त्यात गुलालाचा मानकरी आपल्यासोबत आहेत बाहुल्या. तर मला सांगा, आज गटात पहिल्यांदा सामना कसा झाला?
गटात 13व्या गटात 3 नंबर तासावर गाडी पळाली आणि गाडी खुल्या एक 4-5 फुटांनी गाडी लागली, खुला निकाल घेतला.
सेमीमध्ये कोणत्या तासावरून पळाली?
सीमेमध्ये 3 नंबर तासावर पळाली.
कोणत्या सेमीत होती?
1 नंबर सीमेमध्ये पळाली. रहिमतपूरचा सिकंदर आणि बाहुले.
आजचं नियोजन कसं केलेलं आणि काय बघून केलेलं?
आज नियोजन भैयाने त्यांनी नियोजन केलं होतं.
भैयाने केलेलं. आहे कुमटे यांनी नियोजन केलं.
मागचं मैदान कुठले झालेलं आणि त्यामध्ये कसा पाहिलेला तो?
मागचं मैदान काय ना ना आपले चिमणगावचं नियोजन झालं होतं. गाडी गट टांगेने काढला, सीमेला फक्त कडनी लागली तर 2 नंबरला गाडी उतरली होती.
मी जे बघतोय कोरगाव फाटी त्यासाठी खूप चांगली आहे, कारण की जेव्हा तो कोरगाव फाटी येतो तेव्हा तो गुलालाचा मानकरी मला दिसतो.
लकी फाटी.
त्याबद्दल तुमचं मत काय?
कोरेगाव फाटी त्याचे लगातार 2 हिंद केसरीचे गुलाल आहेत. एक पहिला हिंद केसरी झाला तो वशाभर झाला आणि दुसरा झाला तो वायर सोबत झाला. असे 2 गुलाल कोरेगाव फाटीचे आणि आतापर्यंत जेवढे जेवढे अड्डे खेळत 99% सगळे गुलाल कोरेगाव फाटीचे बैलाला मिळालेले आहेत.
बाहुल्या गुलालात राहिला, पण जे गुलालात राहू शकले नाही त्यांना तुमचा काय सल्ला असेल? त्यांनी काय नियोजन करून मैदानात यायला पाहिजे?
परत बैलाचे वासरांची प्रॅक्टिस करून फेरे वगैरे व्यवस्थित नियोजन करून ड्रायव्हर वगैरे सगळं नियोजनात उतरावं पुन्हा एकदा.
ड्रायव्हर कोण असतो, सुट्टी कोणी केली?
ड्रायव्हर प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर आणि सुट्टी स्वतः अभि कामठे कुमठे, अभि जगदाळे कुमठे स्वतः.
स्वतः मालकच करते. अभि जगदाळे.
स्पीड कुठे आहे, सुट्टीला आहे का तोंडाला आहे?
बैलाला स्पीड खाली तळापासून वरपर्यंत आहे. तोंडावर जास्त वाढतो सुट्टीपेक्षा आणि बैल दोन्ही खांदे बैल पळतो.
बाहुल्या कधीपासून चर्चेत यायला लागला?
बैल
आमचा वशा होता ना, हिंद केसरी झाला वशा आणि ही गाडी जेव्हा पाहिली तर कोरेगावात तेव्हापासून.
तेव्हापासून तो
हा, ती गाडी लय पोहत होती, म्हणजे A1 जोडी पाहिजे कसं पाहायला बाहेर सुंदर तशी गाडी पोहत होती.
आणि आता बाहुल्यानं भरपूर नाव केलंय.
हो, खूपच केले.
आता पुढे येणार आगामी नियोजन कुठलं असणार आहे तुमचं?
आता मला वाटतं 23 तारखेचं एक आहे, 23चं एक आहे आणि 28 तारखेचं एक आहे जामचं.
चालेल, तुम्हाला हा जो गुलाल भेटलाय त्यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि जो फायनल होणार आहे त्यासाठी पण खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.